बहुगुणकारी पुदिना ह्याचा वापर पित्ताचे, पोटाचे जेवढे पण त्रास असतील, याच्यामध्ये जळजळ, मळमळ होणे, अपच होणे, गॅस होणे, पोट साफ न होणे, I B S irritable bowel syndrome असणे, पित्तामुळे सारखी जळजळ लागून असणे, पित्तामुळे डोकं दुखणे, हे जर का आपल्याला त्रास होत असतील तर ह्याच्यामध्ये पुदिन्याचा वापर कसा करायचा मी तुम्हाला सांगतोय. पुदिन्याला मिंट असंही संबोधतात. तर पुदिन्याचा वापर कसा करायचा आहे, मार्केटमधून पुदिना आणायचा, वीस ते पंचवीस पानं याचे घ्यायचे, वीस ते पंचवीस जे छोटे छोटे पाने पुदिन्याचे हे काढून घ्यायचे आणि आपलं जे रोजचं पिण्याचं जे पाणी, आपल्या माठातलं असो किंवा घड्यातलं असो, कशातलंही असो, त्या रोजच्या पिण्याच्या पाण्यामध्ये हे पानं नुसते टाकून द्यायचे. सकाळी आले का हे पाणी हे पाण्यामध्ये टाकून द्या, दिवसभर त्याच्यामधूनच पाणी प्या. हे आपलं जे माठातलं पाणी हे त्याच्यामधूनच प्या. याच्यामुळं जे शरीरामध्ये जे थंडक थंडावा निर्माण व्हायला सुरुवात होणार आहे, पित्त, जळजळ, मळमळ, ॲसिडिटी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या निघून जातील. ज्या पण पेशंटमध्ये पोटाचे फार मोठे विकार असतील, त्यांचं पोट साफ होत नसेल, ढेकरं येत असतील सारखे वारंवार ढेकरं आणि तोंडाचा असा वास येत असेल, आंबट वास येत असेल, घाण वास येत असेल, तोंड असं आंबट पडत असेल किंवा असं तुरट पडत असेल, ज्याचं डोकं दुखत असेल पित्तामुळं, ह्या सगळ्या गोष्टी या पुदिन्याच्या पाण्यामुळे आपल्या ठीक झालेल्या आपल्याला आढळून येणार आहे. हा प्रयोग करायचा किती दिवस आहे, तर हा प्रयोग सारखा करायचा आहे, कायमसाठी करायचा आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट्स नाही. पुदिना भरपूर प्रमाणात गार असल्या कारणाने आपल्याला जो आहे पित्तापासून, पोटाच्या विकारांपासून आणि I B S जरी असेल, इरिटेबल बॉवेल सिंड्रोम, ह्याच्यामध्ये सुद्धा सूज कमी करायला तो मदत करतो, पोटाला रिसेट करायला मदत करतो. ह्याच्यामध्ये गुड बॅक्टेरिया भरपूर प्रमाणात असल्या कारणाने सोबतच ह्या पुदिन्यामध्ये जे अँटी इन्फ्लेमेटरी घटक आहे ह्याच्यामुळे पोटाचे जे आतडे आहेत हे चांगले होतात, आपलं जे पित्त हे शमून जातं, लिव्हर साफ होतं आणि आपल्या शरीरामध्ये फार चांगला आराम मिळायला आपल्याला सुरुवात होऊन जाते. आपल्यालाही पित्ताचे पोटाचे त्रास होत असतील तर पुदिन्याच्या पाण्याचा हा वापर आपण रेग्युलर रोज करावा. वीस ते पंचवीस पानं आपल्या पिण्याच्या पाण्यामध्ये सकाळी ज्यावेळेस आपण पाणी भरतो त्यावेळेस त्या पाण्यामध्ये टाकून द्यावे. कोणी म्हणणार का आम्ही रात्री टाकू तरी चालतं, रात्रभर पाण्यामध्ये आपलं जे पिण्याचं पाणी माठातलं असो कशातलं असो त्याच्यामध्ये वीस पंचवीस पानं टाकून द्या आणि रेग्युलर ते पाणी प्या. दररोजच्या दररोज ते पानं काढून टाका, खाऊन घ्या तरी चालतात, ते पानं चावून खाल्ले तरी चालतात किंवा ते पानं टाकून दिले तरी चालतात, पण ते पाणी प्या. याच्यामुळे आपलं पोट हे व्यवस्थित होईल, चांगलं होईल आणि पित्तापासून पोटाच्या आजारांपासून आपल्याला नक्कीच आराम मिळायला सुरुवात होऊन जाईल. धन्यवाद.